ज्याचा सखा हरी त्यावर विश्वकृपा करी. विठ्ठल म्हटलं की येतं डोळ्यासमोर दोन हात कमरेवर ठेवलेली मूर्ती. मात्र आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यात नेवासा श्रीरामपूर तालुक्याच्या हद्दीवरील टाकळीभान येथे महाराष्ट्रातील एकमेव चतुर्भुज विठोबाचे मंदिर आहे. या मंदिराचे काय वैशिष्ट्य आहे, चला तर जाणून घेऊया. यादव काळामध्ये भानू नावाच्या राजाची टाकळीभान ही राजधानी होती आणि विठ्ठल हे भानू राजाचे कुलदैवत. असे म्हणतात की विठ्ठलाने भानू राजाला विष्णू रूपात दर्शन दिले होते. पण चतुर्भुज विठ्ठल मूर्ती ही यादव काळाच्या आधीची असल्याचे अनेक इतिहास संशोधकांनी नमूद केलंय. या संदर्भातील पुरावा पंढरपुरात सापडलेल्या शिलालेखात मिळतो. या मंदिरातील विठ्ठलाचे दोन हात कमरेवर आहेतच, पण त्यासोबतच आणखी दोन हात असून एका हातात चक्र तर दुसऱ्या हातात शंख आणि गळ्यात वैजयंती माळ व जानवेही कोरलेले आहे. कमरेवर मेखला असून दोन टांगी धोतर नेसलेले आहे. तसेच आपल्याला मुकुटावर शाळुंकेसह शिवलिंग देखील पाहायला मिळते. या मूर्तीचे विशेष म्हणजे या विठोबाला मिशी देखील आहे. आणि हो, पंढरपुरात जशी रुक्मिणी रुसून विठ्ठलापासून लांब गेली आहे, तशी इथे ती एका शिळेवर विठ्ठला शेजारी उभी आहे. असे हे आगळे वेगळे चतुर्भुज स्वरूप येथे पाहायला मिळते. या देवस्थानात आषाढी एकादशीच्या दिवशी विठोबा रुक्माई यांची पूजा, अभिषेक तसेच धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या निमित्ताने पंचक्रोशीतील भाविक व वारकरी येथे पायी चालत येऊन दर्शन घेतात. तुम्ही या मंदिराला भेट दिली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.